आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 3192 यावर निरूपण पाहणार आहोत. जळो अग्नी पडो खान, नारायण भोगिता, नारायण भोगिता, ऐशी ज्याची वदेवानी, ऐशी ज्याची वदेवानी, नारायणी ते पावे, नारायणी ते पावे. भोजन काळी करिता धंदा, मना गोविंद पावले, मना गोविंद पावले. तुका म्हणे नलगे मोल, तुका म्हणे नलगे मोल, देवा बोलावडती, देवा बोलावडती. ऐसी ज्याची वदेवानी, नारायणी ते पावे, नारायणी ते पावे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण आज आपल्या सर्वांच्या घरी लक्ष्मी आलेली आहे आणि आज आपल्या घरामध्ये आनंद आहे लक्ष्मी म्हणल्यानंतर. कारण भिकाऱ्यापासून ते राजापर्यंत लक्ष्मीची प्रत्येकाला गरज आहे, धनाची गरज आहे आणि आणि त्या धनासाठीच आपल्या जीवनामध्ये रात्रंदिवस आपण आपण प्रयत्न करीत असतो ते धन कमविण्यासाठी. आता दोन मार्ग आहेत आपल्या जीवनामध्ये धन कमवित असताना. कारण एक धर्मानं तुमच्या जीवनामध्ये धन कमविता येतं, अधर्मानं तुमच्या जीवनामध्ये धन कमविता येतं. आता तुमच्या जीवनामध्ये तुम्ही धन कसं कमविलं, धर्ममार्गानं कमविलं का अधर्म मार्गानं कमविलं, हे तुमच्या जीवनामध्ये तुमचा जो आतून जे आतलं मन आहे, तुमचं अचेतन मन आहे, ते तुमच्या जीवनामध्ये साक्ष देत असतं. बाह्यमन किती जरी तुम्ही सांगितलं तर मी माझ्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे धन कमविलेलं आहे, मात्र आतून तुमच्या जीवनामध्ये सत्य बोलत असतं आणि त्या सत्याचा तुमच्या जीवनामध्ये स्वीकार केला पाहिजे आपल्या जीवनामध्ये. कारण आपल्या जीवनामध्ये जर सुख, समाधान, शांती हे पाहिजे असेल आपल्या जीवनामध्ये, आपण ज्या इथं मनुष्य म्हणून या जगामध्ये जन्माला आलो, कशासाठी आलो? सुख, शांती, समाधान आपल्या जीवनामध्ये भोगण्यासाठी. धन तर गरज गरज प्रत्येकाला आहे. म्हणून म्हणलं की जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे बेचकरी. कारण तुमच्या जीवनामध्ये धन हे अत्यंत गरजेचं आहे आपल्या जीवनामध्ये, पण कसं जोडून या धन. बरं, दुसरी गोष्ट कशी आहे, आपल्या जीवनामध्ये सर्वांना माहीत आहे की आपलं जे प्रारब्ध असतं त्यानुसारच आपल्या जीवनामध्ये धन मिळत असतं, वैभव मिळत असतं, पद मिळत असतं, मान मिळत असतं.
मग हे मिळत असताना आपल्या जीवनामध्ये पुढच्या तर जन्मी किंवा जे आपलं प्रारब्ध बदलण्याची ताकद आपल्यामध्ये आहे आपल्या जीवनामध्ये, म्हणूनच हे आपल्याला जीवन मिळालेलं आहे. त्या जीवनाचं मोल आपल्या जीवनामध्ये कळालेलं पाहिजे, कळून घेतलं पाहिजे. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये संताच्या संगतीमध्ये, सज्जनाच्या संगतीमध्ये आपल्या जीवनामध्ये राहिलं पाहिजे. कारण माझ्या जीवनामध्ये आज जो अभंग मी घेतलेला आहे तो माझं जे शिरेल आहे त्याच अभंगावर मी माझ्या जीवनामध्ये निरूपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण माझ्या मनामध्ये आलतं लक्ष्मीबद्दल बोलावं, कारण धनाबद्दल बोलावं, म्हणून जेवढं थोडं बहुत माझ्या जीवनामध्ये धनाबद्दल बोललेलं आहे तुमच्या जीवनामध्ये. कारण धनाच्या मागं 16 अनर्थ शास्त्रानं सांगितलेले आहेत. कारण तुमच्या जीवनामध्ये जर अधर्मानं धन कमवून आणलं तर 16 अनर्थ तुमच्या मागं लागतात, म्हणजे 16 प्रकारचे दुःख तुमच्या जीवनामध्ये लागतात. वरून तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुख मिळाल्यासारखं वाटतं, पण ते अधर्मानं आलेलं धन कधीच तुमच्या जीवनामध्ये सुख देत नाही, हा शास्त्र सिद्धांत आहे. म्हणून आता आपण आपल्या जीवनामध्ये अभंगाकडे वळू. कारण महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, जळो अग्नी पडो खान, नारायण भोगिता नारायण भोगिता, ऐसी ज्याची वदेवानी, नारायणी ते पावे नारायणी ते पावे. कारण या अभंगामधून महाराज पहिल्या चरणामध्ये तर आपल्याला काही कळत नाही, पहिलं आणि दुसरं चरण. कारण महाराजांनी काय म्हणले, तर आता पहिल्या चरणाचं जळो आगी पडो खान. आता ते जळाऊ लाकड असतं, ते अग्नीमध्ये टाकल्यानंतर ते जळून जातं आणि ते जळालेलं ते खान, खान म्हणजे एक खड्डा, ते खड्ड्यामध्ये त्याची राख पडते. आणि पुढे काय म्हणतात, नारायण भोगिता. आता नारायण भोगिता म्हणतात. मग ह्या जळो अग्नी पडो खान नारायण भोगिता याचा संदर्भ आपल्याला लागत नाही, पुढं लागणार आहे. म्हणून दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, आयसी ज्याचे वदेवाने नारायणी ते पावे. आपल्या जीवनामध्ये जे आपण बोलतो, आपण जे बोलतो त्याप्रमाणेच आपल्या जीवनामध्ये वागतो का, आणि वागतो त्याप्रमाणेच आपल्या जीवनामध्ये बोलतो का, हा महत्त्वाचा सिद्धांत आहे. कारण या जगामध्ये धर्मावर भरपूर बोलतात त्यांच्या जीवनामध्ये, पण अधर्मानं धन कमवून धर्मावर बोलतात, सत्याबद्दल बोलतात, सत्याचा कारण त्यांच्या जीवनाचा सत्य त्यांच्या जीवनामध्ये काही माहीत नसतं, सत्याबद्दल बोलतात, सत्याबद्दल बोलतात किंवा संतांच्या वचनावर बोलतात, शास्त्रावर बोलतात, तंतोतंत बोलतात, पण वागणं आचरण त्यांच्या जीवनामध्ये नसतं. म्हणून इथं सांगतात महाराज, आयसे ज्याचे वदेवानी नारायणी ते पावे. कारण भगवंत तुमच्या कर्मामध्ये कसलाच हस्तक्षेप करीत नाही. तुम्ही जे कर्म करता त्याला फक्त तो तथास्तु म्हणतो. त्या कर्माला तुमच्या जीवनामध्ये तुम्ही जबाबदार तुम्हीच राहता. कारण इथं महाराजांनी हे दोन चरण वापरले. तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, भोजन काळी करिता धंदा, म्हणा गोविंद आपल्या जीवनामध्ये कारण पावले. कारण आपल्या जीवनामध्ये त्या गोविंदाचं भजन करावं. आता जेवताना आपल्या जीवनामध्ये धंदा करतो का आपण? या जगामध्ये कोणीच मनुष्य जेवताना धंदा करीत नाही, पण त्याच्या जीवनामध्ये गोविंदही त्याच्या जीवनामध्ये म्हणत नाही. महाराजाला ह्याच्यामधून सांगायचं काय? कारण आपल्या जीवनामध्ये जेवत असताना आपल्या मनामध्ये हजारो विचार चालू असतात. आपण जेवत असताना सुद्धा एकाग्र त्या जेवणामध्ये पूर्ण आपलं मन नसतं. जेवणामध्ये पूर्ण आपली बुद्धी, आपलं पूर्ण मन लावून आपल्या जीवनामध्ये जेवण करीत नाही. कारण आपलं जेवण त्या आत्मारामासाठी. कारण कोण आहे तुमचा देव? प्रत्येक मनुष्याचा देव जर कोण असेल तर तो त्याचा प्रत्येकाचा आत्मा हा आपला देव आहे. त्या देवासाठी आपल्या जीवनामध्ये आपण भोजन करीत असतो आणि त्याच्यामुळं हे शरीर चालतं. कारण शरीर त्या भगवंताच्या सत्तेशिवाय, त्या आत्मारामाच्या सत्तेशिवाय या जगामध्ये चालत नाही. आणि त्याच्यासाठी भोजन करीत असताना, भोजन ह्या शरीरासाठी महत्त्वाचं आहे, आपल्याला जगण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं भोजन आहे. पण त्याच्यामध्येही धंदा म्हणजे आपल्या मनामधले विचार हे आपले चालूच असतात आणि आपण इकडं जेवायला असतो. तर हे काही तुमच्या जीवनामध्ये कामाचं नाही. पण महाराज म्हणतात तरी जेवत असताना कमीत कमी गोविंद तरी म्हणा, असं महाराज सांगतात. शेवटच्या चरणामध्ये महाराज सांगतात, तुका म्हणे नलगे मोल देवा बोल आवडती. आता इथं महत्त्वाचा मुद्दा महाराजांनी सांगितलेला आहे. कारण तुका म्हणे नलगे मोल म्हणजे या अभंगामधून महाराजांनी नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आता आपल्या जीवनामध्ये आपण भगवंताचं नाम घेतो, मग कसं घेतो? कारण आपल्याला चार प्रकारच्या वाण्या आहेत, परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी, या चार प्रकारच्या वाण्या आहेत. आता कोणत्या वाणीनं नाव घ्यावं आणि कोणत्या वाणीनं नाव घेतल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होते, हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. परा म्हणजे ही तोंडानं, पश्यंती म्हणजे ही गळ्यातली, मध्यमा म्हणजे इथं छाती आणि वैखरी म्हणजे बिंबी. तुमच्या जीवनामध्ये नाम घेताना हे तोंडामधून आपण वैखरी म्हणजे तोंडानं आपल्या जीवनामध्ये नाम आपण सुरू करतो, पण हे तोंड आपल्या जीवनामध्ये सतत खोटं बोलत असतं. सतत हे खोटं बोलत असल्यामुळं ते नाम तुमच्या जीवनामध्ये पिकलं जात नाही, ते भगवंतापर्यंत पोहोचलं जात नाही. जोपर्यंत तुमचं तोंड सत्य बोलत नाही, तुमच्या जीवनामध्ये सत्य आचरण होत नाही, तोपर्यंत ते नाम तुमच्या जीवनामध्ये कंठापर्यंत पोहोचत नाही. कंठही तुमच्या जीवनामध्ये खोटं बोलतो, फक्त तोंडापेक्षा कमी तुमचा कंठ खोटं बोलत राहतो. जोपर्यंत कंठामध्येही तुमचं नाम पिकलं पाहिजे. पिकलं पाहिजे म्हणजे दुसरं काय, तुमचं आचरण शुद्ध होत गेलं पाहिजे, तुमच्या आचरणामध्ये बदल झाला पाहिजे. जे बोलता त्याप्रमाणेच वागलं पाहिजे. म्हणून जे शास्त्रानं सांगितल्याप्रमाणे शास्त्राच्या वचनाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये जीवन जगलं पाहिजे, त्याच्याप्रमाणे आपलं आचरण केलं पाहिजे. आणि ज्यावेळेस हे तोंडामधलं नाव पिकून ज्यावेळेस तुमच्या कंठामध्ये जातं, कंठामधलं नाम तुमच्या जीवनामध्ये पिकून ते हृदयामध्ये जातं. हृदयही खोटं बोलतो तुमच्या जीवनामध्ये. म्हणून तुमच्या जीवनामध्ये, कारण तुमच्या मनाची भाषा, कारण डोळ्याची भाषाही वेगळी असते, तोंडाची भाषा वेगळी असते आणि हृदयाची भाषा वेगळी असते. कारण हे समोरच्या माणसाला सरळ कळतं, कारण त्याच्या मनातला भाव काय आहे, त्याच्या अंतकरणातला भाव काय आहे. तोंडानं बोलायला गोड बोलत असतो, पण डोळ्यामधली भाषा वेगळी असते, हृदयामधली भाषा वेगळी असते. म्हणून हृदयामध्येही तुमच्या जीवनामध्ये नाम पिकलं जातं, तिथं पिकलं पाहिजे. आणि तिथून तुमचं जे तुमच्या जीवनामध्ये वैखरी म्हणजे बिंबीमध्ये नाम हे सत्य तिथं पोहोचल्यानंतर ते नाम तुमच्या जीवनामध्ये ते भगवंताला तुम्ही ते आवडतं तुमच्या जीवनामध्ये. म्हणून महाराज सांगतात की तुका म्हणे नलगे मोल देवा बोल आवडते. देवाला बोल आवडतात, सत्य बोल आवडतात. आपल्या जीवनामध्ये पाप जरी केलं असलं तर देवापाशी कबुली करावी, माझ्याकडून हे चुकलेलं आहे. पण आपल्या जीवनामध्ये चूक करायची आणि माझ्याकडून चूकच झाली नाही असं जर आपल्या जीवनामध्ये म्हणत असताल तर त्याला तुमच्या जीवनामध्ये मग ते भोगल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये गत्यंतर नाही. याच्यामधून महाराजाला एक सांगायचे, महाराजांनी जळो आगी पडो खान, म्हणजे आपल्या जीवनामध्ये प्रत्येक कर्म करीत असताना आपण मी करता आहे ह्या भावानं आपल्या जीवनामध्ये कर्म करतो. तर महाराज सांगतात की तुमच्या जीवनामध्ये तू करता बी नाहीस आणि भोगता बी नाहीस बाळा. तो भोगता तो नारायण आहे, करताही तो नारायण आहे, भोगताही नारायण आहे. या भावाने तुझ्या जीवनामध्ये कर्म कर. म्हणून म्हणतात जळो अग्नी पडो खान. बाबा तुझ्या त्या कर्माला, तुझ्या त्या मोठेपणाला, मी घर बांधलं, मी कीर्तन केलं, मी प्रवचन केलं, हे तुझं मी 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 ह्याला आग लागू दे म्हणतात महाराज. आणि ती कुठंतरी त्या खाणीमध्ये जाऊन पडू दे, हे महाराज चिरडून बोलल्यासारखं त्यांच्या जीवनामध्ये बोलतात. म्हणून आयसी ज्याचे वदेवाणी, म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये आपणच करतो आणि मोठेपणा आपल्या जीवनामध्ये गाजवीत राहतो. मग ते चांगल्याही कर्माचं वाईटही कर्माचं बोज आपल्या जीवनामध्ये आपल्या अंगावर घेतो. म्हणजे त्या कर्माचा आपण स्वीकार करतो. एकदा स्वीकार केलं की मग ते भोगावंही तुमच्या जीवनामध्ये लागतं. म्हणून महाराज सांगतात, तू कर्माचा स्वीकारच करू नको ना तुझ्या जीवनामध्ये. झालेलं नित्याचं कर्म तू त्या भगवंताला अर्पण कर. हेच सगळ्यात सर्वश्रेष्ठ भक्ती आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये नामभक्ती अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्या जीवनामध्ये जे वाट्याला आलेलं जे आपलं कर्म आहे त्याचा प्रामाणिकपणे आपल्या जीवनामध्ये स्वीकार करावा. आपल्या प्रारब्धानुसार जे मिळालेलं आहे त्याचा प्रामाणिकपणे स्वीकार करीत आपल्या मुखावाटं सतत त्या भगवंताचं नाव घ्यावं आणि तेच नाव तुमच्या कंठामध्ये जाईल, कंठामधून हृदयात जाईल, हृदयामधून तुमच्या बेंबीमध्ये जाईल आणि एक दिवस त्या तुमच्या आत्मस्वरूपाची आणि तुमच्या जीवनामध्ये त्या भगवंताची भेट तुमच्या जीवनामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. परत आपल्या जीवनामध्ये सतत लक्ष्मी कारण नांदो, आपल्या जीवनामध्ये धन वैभव लाभो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्या घरामध्ये सुख समाधान शांती लाभो असे मी त्या पांडुरंग परमात्मा चरणी प्रार्थना करून माझ्या या निरूपणाला पूर्णविराम देतो. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.